ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी निष्ठावंत भाजप समर्थकांचा आक्रोश, उमेदवारी डावलण्याच्या भीतीने महिला रस्त्यावर. इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच भाजप व शिंदे गटाच्या शिवसेनेची संभाव्य उमेदवार यादी शहरात पसरल्याने राजकीय वातावरण तापले आहे. या यादीमुळे भाजपसह अन्य पक्षांमध्येही नाराजीचा सूर उमटू लागला असून विक्रमनगर परिसरात तीव्र संताप पाहायला मिळत आहे.
विक्रमनगर येथील गेल्या 30 वर्षापासून भाजपशी एकनिष्ठ असणारे ज्येष्ठ कार्यकर्ते दीपक पाटील यांना उमेदवारी नाकारण्यात आल्याची चर्चा सुरू होताच स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. दीपक पाटील यांनी 3 दशकाहून अधिक काळ पक्ष संघटनेसाठी प्रामाणिकपणे काम करत भाजप वाढीसाठी मोलाचे योगदान दिले. मात्र अशा निष्ठावंत कार्यकर्त्याला डावलल्याने परिसरातील नागरिक, विशेषतः महिला प्रचंड भावनिक झाल्या. उमेदवारी नाकारल्याची बातमी कळताच विक्रमनगर परिसरातील महिला रस्त्यावर उतरल्या. अनेक महिलांच्या डोळ्यात अश्रू होते. दीपक पाटील यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही त्यांना अपक्ष म्हणून निवडणूक लढवायला प्रवृत्त करू, असा ठाम निर्धार महिलांनी व्यक्त केला. यावेळी नागरिकांनीही पक्षाने उमेदवारी दिली नाही तर दीपक पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा संकल्प केला. दरम्यान दीपक पाटील यांना उमेदवारी न मिळाल्यास भाजपमधील सर्व पदाचा सामूहिक राजीनामा देण्याचा इशाराही महिलांनी दिला आहे. या घटनेमुळे इचलकरंजीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून आगामी निवडणुकीवर याचे परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.